नमस्कार मित्रांनो, आर एस अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, कालपासून बऱ्याच विद्यार्थ्यांचे कॉल मेसेजेस येत आहेत आणि इतके कॉल मेसेजेस येत आहेत की काहींचे कॉल लवकर उचलले जात नाहीत, तर काहींच्या मेसेजना लवकर रिप्लाय देता येत नाही. परंतु तरीसुद्धा सर्वांच्या मेसेजला रिप्लाय देण्याचा माझा प्रयत्न आहे. आता मी मेसेज जे बघितलेले आहेत त्यावरती बऱ्याच विद्यार्थ्यांनी मुलाखतीच्या संदर्भामध्ये प्रश्न विचारलेले आहेत आणि त्याचं उत्तर मी कालच्या व्हिडिओमध्ये दिलेलं आहे. आता आपण जी पी डी एफ दिलेली आहे त्यातले बरेचसे प्रश्न मुलाखतीला आलेले आहेत, येत आहेत. परंतु माझं विद्यार्थ्यांना एक सांगणं आहे की तुम्ही केवळ प्रश्नांची उत्तरं दिली म्हणजे तुमचा interview किंवा तुमची मुलाखत चांगली झालं असं अजिबात नाही. तर त्यासाठी तुम्हाला तुमची बॉडी लँग्वेज, तुमची कॉन्फिडन्स लेवल, तुमची आत जातानाची एंट्री, तुमचा ड्रेस कोड, तुमची फाईल वगैरे या सगळ्या गोष्टी आहेत त्याच्यावरती डिपेंड असतं. ते जे मुलाखतीला पॅनेल बसलेलं आहे, हे पॅनेल तुम्ही जिथून एंट्री करतात तिथपासून ते तुम्ही बाहेर जाईपर्यंत तुमचं निरीक्षण करत असतं. त्यामुळं प्रश्नांची उत्तरं जरी तुम्हाला तोंडपाठ झाली असतील किंवा त्या प्रश्नांची जरी तुम्ही उत्तरं दिली तरी तुमचा interview चांगला झाला असं अजिबात नाही. तर बाकीच्या गोष्टींकडे सुद्धा तुम्हाला तितकंच लक्ष द्यावं लागणार आहे. एवढीच मित्रांनो अपडेट होती. तर त्यावरती तुम्ही जास्त भर द्या. एखाद्या प्रश्नाचं उत्तर चुकलं तरी चालेल, येत नसेल तर त्यांना सॉरी म्हणा, सर मला आता आठवत नाही, परंतु खोटं बोलू नका. आणि दुसरी गोष्ट की ज्या मी आत्ता गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या गोष्टींवरती जास्तीत जास्त फोकस करा, तुमचा interview या ठिकाणी चांगला होईल. धन्यवाद.